गाईज बघा, शिर्डीमध्ये अशा रस्त्यावरती गाड्या लावून देतात आणि यांच्यावरती कुठल्या प्रकारची ऍक्शन घेतली जात नाही, म्हणून हे परत तिथंच लावतात आणि असे ट्रॅफिकला फेस करावं लागतं. तर गाईज नमस्ते. तर गाईज आज दिवसाची सुरुवात थोडीशी लेट झाली, कारण काल थोडं थकलेलो होतो. पण काही नाही, ऑफिसला जायचं आहे आणि आपला लवकरच एक्सपो आहे, तर त्या एक्सपोची पण आपल्याला तयारी करायची, बाकीच्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहे. तर चला गाईज आपण जाऊया. आज ऑफिससोबत जे जे काही कामं होतील, आज खूप साऱ्या ठिकाणी व्हिजिट पण करायची, आपण तिकडे पण जाऊया. तुम्हाला दाखवत चालेल की माझं डेली रुटीन कसं आहे. नक्की जोडून राहा. नवीन चॅनलवर असाल तर व्लॉग ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉगला चांगला प्रतिसाद द्या. चलो गाईज. तर गाईज ताई आहे खोबरं हे करतीये बघा, पवन आलेला आहे राईट, आणि मी पण चाललेलो आहे. तर चला गाईज जाऊया आपण, बघूया आज काय काय करता येईल, काय काय कामं आहे. आपण पवनला सांगूया आपले काय काय कामं आहे. पवन आपल्याला मेजरली आपल्याला बँकेत जायचं आहे व्हिजिटला, थोड्या वेळाने जाऊ आपण ऑफिसला गेल्यानंतर.
अच्छा, लगेच.
त्याच्यानंतर काही पेमेंट्स पण करायचे, तर आपण गणेशसोबत मीटिंग करून काही चेक्स पण त्याला लिहून देऊ. Then दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे. Then आपण बाकीच्या गोष्टी बघूया की आपल्या एक्सपोची तर तयारी आपण त्या दिवशी चेक केलं तर, पण तरी आज आपण बघूया. तर गाईज तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि श्री गणेशा करून आजचा आम्ही चाललोय ऑफिससाठी. चला भेटूया आपण. तर गाईज हे आमचं आहे एकरुके गाव. चला माऊली. तर हे होते आमचे माऊली, आमचे सगळ्या ड्रेसला प्रेस हेच करतात. आणि या गावामध्ये छोटंसं गाव आहे पण खूप चांगले लोक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्या वज्रेश्वरी देवीचं मंदिर पण आहे. हे बघा, हे पोरं पूर्ण रस्ता अडून चालले, त्यामुळे लहान पोरं असतील तर अशा गाड्या नका रे चालू. ट्रिप सेट चालले त्यातल्या त्यात. आपण आलो ऑफिसला, ऑफिसच्या एरियामध्ये, आणि आपण करणार आज काम आपलं, आपल्याला बाहेर पण जायचं आहे. चला गाईज. तर गाईज आपण आलो ऑफिसला. आणि या बघा मावशी आल्या, मावशींचं चालू आहे काम. Good morning, good morning guys. आपली टीमची चालू आहे मीटिंग. पवन बॅग घेऊन आलाय, thank you पवन. आता थोड्याशा मीटिंग करू.
तर आपले कालचे ॲडचे रिझल्ट.
ओके, कुठे दाखवू? तर गाईज प्रतीक करतो आपलं मार्केटिंगचं काम, चीफ मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आहे. तर आपले रिझल्ट बघतोय आपण. ओके, एकदा हे करतो ना सोबत मीटिंग. चालू चलो.
तर
महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकशे दहा लीड्स आले आहेत काल ओव्हरऑल महाराष्ट्रामधनं.
ओके.
कर्नाटकला त्रेचाळीस आले, मग अमोलला चौऱ्याहत्तर आहेत, नागपूरला म्हणजे आदेशला सिक्स्टी वन आहे, जे की एकशे दहा प्लस सिक्स्टी वन जवळपास दोनशेचा आकडा आहे हा. आणि जॅगरी प्रीमिक्सचे तेहतीस आहे आणि प्लस जॅगरी प्रीमिक्सचे सकाळपासून सतरा मेसेजेस आले, जे की काल कालच्या नाही धरले मी, नाही असा विषय.
अच्छा. हम्म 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 म्हणजे ओव्हरऑल चांगले आलं ना? हम्म
आता विषय काय माहिती सर, जे काही नवीन चेंजेस झालेत ना आपले, तर त्यानुसार कॉल्सचा जो रेशो आहे तो थोडे दिवस कमी राहणार आहे.
हम्म
कारण मेटाचं मेन म्हणणं काय, तसे खूप सारे चेंजेस आहे. त्यातला मेन चेंज सांगतो जो तुमच्यापर्यंत यायला पाहिजे, की तुम्ही दर आठवड्याला कमीत कमी नवीन तीन ॲड कॉपीज लॉन्च केल्या पाहिजे, असं मेटाचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म
ओके, मग त्याच्यानुसार आता मला सगळ्यात महत्त्वाचा आज हा टाईम द्यायचा आहे की नवीन आपल्याला ॲड कॉपीज आहे ना, स्क्रिप्ट्स काढायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे डोक्यात आहे की दर तीन अँगल वेगवेगळे कसे घ्यायचे, तो एक मोठा टार्गेट आहे नाही का, वेगवेगळ्या अँगलने कशा ॲड कॉपीज आणायच्या दर आठवड्याला.
हम्म बरोबर बरोबर बरोबर.
आणि जर त्या लॉन्च नाही केल्या तर ते लगेच फटीग होत आहेत नेक्स्ट याच्यामध्ये.
तर गाईज, आत्ताच प्रतीक सोबत मीटिंग झाली आणि बघा, व्यवसायामध्ये सगळ्या गोष्टी चेंज होत राहतात आणि त्या गोष्टी चेंज होणं गरजेचं आहे. पण आपण जर ते अडॉप्ट नाही केलं तर नक्कीच आपण मार्केटमधून संपून जाऊ. म्हणून आमची संपूर्ण टीम त्या चेंजला अडॉप्ट करते. तर भेटूया आपण आपले दुसरे एच ओ डींना. तर नितीन सरांना पाठवून दे फक्त प्लीज.
हो हो.
तर हे आपले नितीन सर, सेल्स हेड. तर नितीन सर, कसं काय आहे रिस्पॉन्स वगैरे पहिल्या वीकमध्ये किंवा पहिल्या चार दिवसामध्ये?
सहा नवीन उद्योजक बनवण्याचं झालंय कम्प्लीट.
सहा झाल्या का? सहा बुक झाल्या का?
Yes yes.
Wow, great. आणि आपलं टार्गेट किती आहे?
Sixty five.
Sixty five. पण पन्नास ओपन करायचे आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे तेव्हाच आपण सहाशेचं कम्प्लीट करू शकतो.
पन्नास ओपन करायचे.
त्यातल्या सहा झाल्या. ग्रेट यार, एकदम छान. तर गाईज, हे होते नितीन सर. सरांसोबत आता अजून थोड्याशा गोष्टी बोलायच्या आहे, तर आपण आम्ही कंटिन्यू करतो. खूप मोठा व्लॉग होऊन जाईल, म्हणून तुम्ही जोडून राहा. नंतर अशा नवीन नवीन मीटिंग ज्या होतील त्या आपण बघणारच आहे. ठीक आहे, तर जोडून राहा शेवटपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आत्ताच आपल्या सी एस ओ सोबत मीटिंग झाली. तर आपल्या आता नेक्स्ट एच ओ डी येत आहे किरण सर. तर या किरण सर. तर येस सर, या. गुड मॉर्निंग सर, काय म्हणता, कसं चालू बिझनेस?
गुड मॉर्निंग सर. छान चालू आहे सर.
ब्लॉग केला का शूट आज?
अं, आज नाही केला सर.
का बरं?
उद्यापासून चालू करणार सर.
उद्यापासून करणार आहे. ग्रेट. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या सगळ्या टीमचे ब्लॉगिंग सुरू करतोय, कारण मित्रांनो आम्ही जे काम करतोय ते चांगलं काम करतोय. मग जर चांगलं काम करतोय ते दाखवायला का आम्ही कमी पडलो पाहिजे? तर गाईज, आता किरण सरांशी आपण बोलूया. सर, या महिन्यात किती फ्रँचायझींचे सेल वाढल, किती वाढल, काय वाटतं तुम्हाला?
सर, आज अं, ह्या महिन्यामध्ये एकदम छान रिस्पॉन्स आहे आणि बिझनेस पण चांगला येणार आहे आणि फ्रँचायझीचा सेल पण चांगला ग्रोथ होत आहे, कारण एक्झिस्टिंग ज्या फ्रँचायझीचे जे रिझल्ट बघितले ना, तर चांगला सेल वाढला आता त्यांचा पण.
चांगला सेल वाढलाय ना?
आणि थंडी पण खूप चांगली अं, आता या महिन्यामध्ये.
थंडी पण आहे चांगली मार्केटमध्ये.
येस.
आणि किरण सर, ज्यावेळेस कॉम्पिटिटर येतात त्यावेळेस तुम्ही काय सांगशाल की कॉम्पिटिशनला त्यांनी कसं बीट केलं पाहिजे फ्रँचायझी ओनरने? की मार्केटमध्ये समजा एखाद्या ठिकाणी एक्स वाय झेड, समजा एखाद्या ठिकाणी एक आउटलेट पडलं तर तिथं आपल्या पडल्यानंतर एक पाच सहा आउटलेट अजून पडतात, तर त्यावेळेस फ्रँचायझी ओनरने किंवा कुठल्याही व्यावसायिकाने काय माइंडसेट ठेवला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, चहाच्या चहाच्या बिझनेसमध्ये कॉम्पिटिशन तर सगळीकडेच असतं, पण कॉम्पिटिशनला घाबरून जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपली जी क्वालिटी ती मेंटेन ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, मार्केट अनालिसिस केलं पाहिजे की आपल्याला अजून ग्रोथ कशी भेटेल, जे बाकीचे चहावाले करतायत त्यांच्यापेक्षा युनिक आपल्याला काय करता येईल, लोकांना सर्व्हिस कशी देता येईल, त्यानंतर तिथं अजून अं, पोहोचता कशी येईल मार्केटमध्ये, त्याच्याविषयी आपण अं, पूर्ण ते मार्केट स्टडी केला पाहिजे. त्यानुसार जर चाललं तर बिझनेस चांगला भेटून जातो.
मित्रांनो, किरण सरांसोबत अजून मी थोडीशी मोठी मीटिंग करतो. जर ब्लॉगमध्ये टाकायचं म्हटलं तर तुम्हाला दोन तीन म्हणजे पूर्ण दिवस बघायचं म्हटलं तर तुमच्या आयुष्यातलाही पूर्ण एक दिवस जाईल, म्हणून सगळं ब्लॉगमध्ये टाकू शकत नाही. तर चला मी किरण सरांसोबत मीटिंग करतो. तर मित्रांनो, हा आहे आपला गणेश. तर गणेश, आपल्याला पेमेंट करायचे आज, ठीक आहे? तर मला सांग बस, कोणाकोणाचे पेमेंट करायचे ते सांग. तर गाईज, हा घेऊन ये. तर गाईज, मला आज खूप सारे पेमेंट करायचे, तर मी चेक लिहून देणार आहे धडाधड धडाधड धडाधड, तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आज आपण करतोय पेमेंट. आज असतो आपला पेमेंटचा दिवस, तर आपण पेमेंट करूया. तर आपण पहिला चेक देतोय. मित्रांनो, आम्ही मॅक्सिमम एट डेजमध्ये सगळे पेमेंट क्लिअर करून टाकतो. तर गाईज, जे काही पेमेंट होते वीकमध्ये पेंडिंगला ते सगळे पेमेंट क्लिअर करून दिले. व्यवसाय करताना पेमेंट क्लिअर करायचा. अजून एक इथं मला लेसन असा द्यायचा आहे, बरेच जण व्यवसाय करतात, तो व्यवसायामध्ये प्रॉफिट सोडून लोकांना वाटतं टर्नओव्हर आपला आहे. टर्नओव्हर कधीच आपला नसतो, सगळा सेल आपला कधीच नसतो, त्यातला जो प्रॉफिट आहे तोच आपला आहे. म्हणून प्रॉफिट फक्त बघा, बाकीचे सगळे पेमेंट क्लिअर करून देत चला. ऑफिसच्या सगळ्या मीटिंग झाल्या, तर आपण जातोय आता. आपल्याला जायचंय शिर्डीला, बँकेत काम आहे छोटंसं. तर बँक मॅनेजरचा बी फोन आला होता की सर या ऑफिसला भेटू. तर मग चाललोय मी तिकडं आणि सगळे team. Hi Manoj, bye bye. हा मनोज आहे, झाले का एडिटिंग?
हो, झाली ना.
दाखव दाखव ना यार, आमच्या ऑडियन्सला पण दाखवतो का? बस गाईज, आता तुम्ही बाकीचं इंस्टावर बघा ना. मावशी आई करा बरं.
हाय.
तर गाईज, मी चाललोय. तर हाय, कधी पण सांगा हो. तो मावशी, आपण जाणार नाही त्यांच्या ओपनिंगला सरांच्या?
मग आपण जाऊ ना सर, आपल्याला जावंच लागेल.
शंभर टक्के जाणार, जावंच लागेल. भाऊबंद आहे आपले काय कॉम्प्लेक्स मधले, शेजार धर्म तेच, सॉरी भाऊबंद म्हणलो मी.
नाही.
जाऊ ना, दहाला नाही राहू आम्ही पण इथं, दहाला आम्ही मुंबईला आहे. मग अकरा करा का ना आम्हाला. चला ना मग, आपलं ते स्टॉल लावलेला आहे ना आपला चहाचा तिथं दोन दिवस ठाण्यामध्ये. हा ना, चला मग जाऊया. तर गाईज, आता चाललोय आपण बँकेमध्ये. तर बँकेमध्ये आपलं छोटस काम आहे, ते पण पूर्ण करू. मी सरांनी पण बोलवलंय, सरांना पण भेटूया. तर चलो. तर गाईज, हा आहे आपला प्रेम, माझा विद्यार्थी आहे आणि आत्ताच त्याचं इंजिनिअरिंग पण झालंय. हाय प्रेम, कुठं आला होता?
तुमच्याकडेच.
अरे हा, बरोबर बरोबर. झाली का सरांची मीटिंग?
नाही व्हायची आज.
तर गाईज, लवकरच आम्ही एक नवा प्लॅटफॉर्म आणतोय, स्वावलंबी इंडिया, त्याच्यासाठी तो कॉन्टेंटचं काम करतोय. तर तो प्रत्येक सरांना भेटायला आलाय. तर काय सांगशील प्रेम ऑडियन्सला आपल्या?
व्यवसायाचं काय मार्गदर्शन करशील?
व्यवसायाचं एकच,
माझे ब्लॉग बघितल्याचे काय फायदे होतील त्यांना?
तुम्ही एक अ, उद्योजक बनू शकशाल मित्रांनो, आणि नुसतं उद्योजक नाही तर एक सक्सेस सक्सेसफुल उद्योजक बनशाल.
तर हा प्रेम होता. तरी आपली दुसरी ब्लॅक ब्युटी रेडी आहे. माझा फोन वरती राहिलाय, पवन पळत पळत जाऊन घेऊन येतोय फोन. तर चलो गाईज, जुडून राहा, ब्लॉगला बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आपला बॉडीगार्ड आलेला आहे फोन घेऊन. Thank you, वरती विसरून राहिला होता, या वयामध्ये विसरतो माणूस. चल प्रेम, बाय बाय. तर गाईज, आपल्या बॉडीगार्डने आपल्यासाठी दरवाजा उघडलाय, thank you. बघा ब्लॉगिंग करायला लागल्यावर अशा गोष्टी होत आहे की दरवाजा उघडला जातोय, मजा येते यार आयुष्यामध्ये तर या सगळ्या गोष्टी करताना. तर चला आम्ही चाललो शिर्डीला. पण आलोय शिर्डीमध्ये. तर हे आपलं शॉप आहे शिर्डीचं, राईट, तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण आलो चाललोय, आपल्याला बँकेत जायचंय. पहिल्यांदा आपण बँकेमध्ये जाऊया, बाकीचे कामं बघूया, त्यानंतर कसा वेळ शिल्लक राहतो काय राहतो त्याच्या अकॉर्डिंग टू आपण चेंजेस करूया आपले गाईज. तर गाईज आपल्याला त्यानंतर आपण थोडंसं पी एन जी ज्वेलर्समध्ये पण जाण्याचा विचार करतोय, पण जर टाइम भेटला तर जाऊ, नस अदरवाईज नाही या. तर काही जुडून राहा. बँकेमध्ये पण मी सरांशी बोलल्यानंतर दाखवून बँकेचं काय सर काय गायडन्स करतील आपल्याला. ही आहे कॅनरा बँक आणि कॅनरा बँकमध्ये आपण जातोय गाईज. तर गाईज आपण जातोय बँकेत, तर बोलूया बँकेच्या सरांशी. तर गाईज ही आहे बँक आणि बँकेतले आमचे कदम सर, यांचे खूप जुने सहकारी आहे. त्यांचे दोन्ही मुलं माझ्याकडेच क्लासला होते.
कहाँ यूज़ कर रहे हो सर? सेवेंटी थाउजेंड कब से पड़ा हुआ, जब से मैं आया तब से ऐसा कैसे रखा हुआ है। ये आ रहा सर नीलेश शर्मा, तो वही चीज़ निकलेगी सर।
अभी यूज करता, मैंने चेक लिया ना उसका, अभी चेक ही नहीं था मेरे पास, डॉक्यूमेंट ही नहीं था.
तो रिन्यूअल का कहाँ आ रहा है सर?
नए वाला बीस महीने में कर लेंगे.
ठीक है, करवा दो Sir दोनों का document.
Yes, thank you sir. Yes, thank you sir.
Okay sir.
Yes, bye, thank you. चला सर येऊ का? गाइस बैंक सर के पास में आया था, वो बोल रहे थे कि मतलब कुछ नया सीसी वगैरह भी करो और उसका भी करो. और जो मेरा मैंने शुरू में दो हज़ार बीस में मैंने कुछ सीसी लिया था, उसको मैंने यूज ही नहीं किया है. म्हणजे मित्रांनो व्यवसायामध्ये जर तुम्ही सातत्याने पळाले ना, म्हणजे एकेकाळी मी लोनसाठी पळत होतो आणि आज मित्रांनो मला ऑलरेडी एक दोन हजार वीसला एक सीसी अप्रुव्हल झालेली आहे.
तर ती सी सी इकडूनच घे ना बाळा, इकडूनच घे, जाता हा येतो जाता घेतो. तर ती सी सी मित्रांनो मी वापरलीच नाही आहे, म्हणजे मला ते प्रत्येक वेळेस रिन्युअलसाठीच फक्त बोलवतात. आणि मग आता तेच विचारत होते, पण आता मला गरज आहे मित्रांनो पैशाची, कारण पैसा मला आता लागणार आहे, नवीन बिझनेस सुरू करायचे मला अजून सारे, आणि त्यासाठी पैसा लागणार आहे. तर तुम्ही पण व्यवसायासाठी लोन घ्या. मी तरी आतापर्यंत अजूनपर्यंत लोन वापरलेलं नाही मित्रांनो जास्त, पण आता मी लोन घेणार आहे आणि करणार आहे त्याच्यामध्ये, राईट. तर मित्रांनो तुम्हाला साईबाबांच्या मंदिराची आरतीचा आवाज येत असेल. आपण आहे शिर्डीमध्ये, साईबाबांच्या पावनभूमीमध्ये. तर गाईज खूप जास्त एनर्जी मिळते साईबाबांच्या पावनभूमीमध्ये. अरे हो मावशी, तर हे साईबाबांचे भक्त आहे. तर गाईज या रस्त्याने आम्ही खूप वेळेस चहा वाटलेला आहे आणि आज आम्ही एक मोठा ब्रँड बनवलेला आहे, तो पण शिर्डी साईबाबांच्या पावनभूमीमध्ये. तर आम्हाला त्याचा खूप जास्त अभिमान आहे की आपला शिर्डीचा ब्रँड, साईबाबांच्या भूमीतला ब्रँड एक मोठा होतोय, आणि तो होतोय मोठा तो फक्त तुमच्या आणि तुमच्या प्रेमामुळं. तर गाईज तुम्ही बघू शकता ती गर्दी, शिर्डीमध्ये खूप गर्दी पण वाढली आहे आणि त्याचा बिझनेसवरती खूप जास्त इम्पॅक्ट पडतो. गाईज बघा शिर्डीमध्ये अशा रस्त्यावरती गाड्या लावून देतात आणि यांच्यावरती कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली जात नाही, म्हणून हे परत तिथंच लावतात आणि असे ट्रॅफिकला फेस करावं लागतं. अशी डिसिप्लिन आहे मित्रांनो आपल्या भारतामध्ये, काय सांगायचं तुम्हाला. तर हे बघा अशा गाड्यांमुळे आता आम्हाला किती वेळ रिटर्न घ्यावा लागली, म्हणजे डिसिप्लिन नावाची गोष्टच नाहीये. रस्त्यांवरती अशा गाड्या लावून देतात. तर गाईज आपण पुन्हा एकदा ऑफिसवर आलोय, बरेचसे कामं झाले. तर आपला पवन पण आहे माग, पवन आहे का? हाय. आणि पवन ज्यावेळेस बँकेच्या केबिन मध्ये आला मॅनेजर साहेबांच्या, त्यावेळेस मॅनेजर साहेब गडबडले की अरे कोण आहे हा. मग नंतर त्यांनी त्याचं आयडेंटिटी कार्ड बघितलं, अरे हा आपलाच ग्रॅज्युएट उद्योग समूहाचा माणूस आहे. तर चला आपण जाऊया ऑफिसमध्ये आता. तर तर गाईज पुन्हा एकदा ऑफिसमध्ये आलोय, लाईट लावूया. तर गाईज जेवणाचा टाइम झालेला आहे, तर चला आपण जेवण करूया. जेवण करता करता काही गप्पा पण मारूया. नाही चलो गाईज पण पवनला विचारूया गाडीतनं डब्बा आणला का काय. पवन कुठे रे? डब्बे आणायला गेला काय ना तो? डब्बे आणायला गेला काय ना? माझा आणला का डब्बा? तर गाईज मी करतोय जेवण, आणि जेवणासाठी काय आहे तुम्हाला बघायचं असेल तर मी डाएट फॉलो करतोय. मला एक भाकर खायला सांगितलेली असती आणि या एक कोबूची भाजी. तर नाही काही नाही, मी नाही सांडवत काही.
तर गाईज, आम्ही चाललोय चहा प्यायला आणि with my H O D team, with my vlogger team. Yes, आम्ही आता सगळ्यांनी व्लॉग सुरू केले गाईज.
काम भेटलं नाही.
काहींनी छोटे, काहींनी मोठे, काहींनी हिंदीत, काहींनी मराठीत, काही तर फुल नॉलेज देऊ राहिले ब्लॉग मध्येच. तर चला गाईज, चहा पिऊया आपण. गाईज, या बघा, आमच्या मुलीकडे आणले चहा प्यायला. आता आपल्याला आला होता विना मॅडमचा फोन आणि त्यांना घ्यायची वडेवाल्याची फ्रँचायझी. हाय ब्रो. तर अं, तर हे आहे आपले अमोल सर. अमोल सर, आपल्याला एक तुम्हाला नंबर देतो, त्यांच्याशी कॉल करून घ्या, त्यांच्याशी बोला. त्यांच्या तिच्या रिलेटेड त्यांना तीन फ्रँचायझी सुरू करायची आहे, जिंतूर, नागपूर आणि अकोला.
Yes yes okay done.
चालेल, मी नंबर देतो.
Yes yes.
आपले नितीन सर आणि आपल्या अकाउंटंटची छोटीशी मीटिंग चालू आहे कुरिअरच्या रिगार्डिंग, तर प्लॅनिंग करता येते.
सत्तर हजार पाचशे नव्वद आणि
आणि आपले किरण सर बसलेले इथं गाईज, तर ते पण हसताय खूप जास्त. आणि आपला बॉडीगार्ड आज नुसतं गाणे ऐकतोय. चलो गाईज, मला पण रील शूट करायची, तर मी पण थोडस फ्रेशअप होतो. आणि कुठं करायची रे शूट?
इथे स्टेअर्सवर आणि खाली.
चालेल. तर गाईज बघा, आमची टीम झोपली आहे. आमच्या वाघिणी झोपलेलं असतं, पण आमचे हे जे जवान आहे ते काम करत असतात. गाईज हे बघा, इथं बाकीचं टीम इकडे तिकडे फिरतीये.
पन्नास नाही. ते
नाही, पन्नास नाही आहे, पण हा म्हणे नऊ हजार असतील ते, पण दहा असेल, आपण दहा पकडले, पण दहा नाही गाईज ते.
दहाच्या रेंज. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस,
आणि आता मनोज भाऊंच्या नावावर स्टारबक्सवर बसते.
स्टारबक्सला कॉफी आम्हाला
तेवीस, वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. अरे बाप, तुम्हाला तुम्हाला माहिती होतं, तुम्हाला माहिती.
जाऊन दे, तुला स्टारबक्सची कॉफी प्यायची ना?
शंभर टक्के.
हा, याच्या नावावर स्टारबक्सची कॉफी आज आपल्याला
चलो,
आणि पिऊन घेऊ आम्ही इकडे तिकडं.
याच्या नावावर टाकून देऊ.
चला तुम्ही. सो गाईज, आम्ही हारलेलो आहेत.
आणि प्रतीक, तुला माहितीये का चहावाल्यांचा धंदा कायम का चालणार आहे ते?
का हो सर? ओके, पाहू.
आनंदी आहे, आनंदी आहे मार्चा, ब्रेकअप झालं मार्चा, टेन्शन आलं मार्चा, झोप येते मार्चा, ऑफिसमध्ये चहावाल्यांकडे नुसतंच पैसा. परत घेतो हा, परत घेतो हा. चहावाल्यांकडे नुसतंच पैसाच पैसा आहे राव.
एवढं मात्र खरं आहे.
मग घेतो काय ग्रॅज्युएट चहाची फ्रँचायझी?
विचार करतो राव.
विचार कर बरं, चल चहा मारता मारता विचार कर.
तर गाईज, आत्ताच आम्ही एक व्हिडिओ शूट केलाय आणि त्यानंतर मी आलोय ऑफिसला. माझे छोटेसे कामं होते तर पण माझा लॅपटॉप पण बंद झाला होता, तो मी पूर्णपणे परत एकदा चेक करतोय. आणि मस्तपैकी आमच्या रील शूट झालेलं आहे आणि आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. मित्रांनो, आमच्या व्लॉगिंग चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्लॉगिंग चॅनल गेला पाहिजे, कारण जर तुम्ही बघितला तरच तो जाऊ शकतो. कारण बिझनेस व्लॉग, बिझनेस जर्नी तुम्हाला ह्या व्लॉगिंगमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जुळून राहा आणि आजचा व्लॉग आपला इथंच संपतोय, कारण मी निघणार आहे. जय महाराष्ट्र.